नमस्कार मित्रांनो, मी निसर्ग मित्र देवीदास थोरात आणि आज आपल्या कन्नड तालुक्यातील नाचनवेलजवळून असलेले दिगाव खेडी या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी असलेले आमचे मित्र अनिल भाऊ लोंढे आणि त्यानंतर भिक्कन सुसुंद्रे या काकांनी यांनी मला फोन केला आणि त्यांच्या शेताजवळ शेलगाव दिगाव रस्त्यावर हा पूल आहे आणि या पुलाजवळ या ठिकाणी एक माकड आहे, ते जखमी अवस्थेमध्ये पडलेलं आहेत आणि त्याला बहुतेक अज्ञात वाहनाच्या धडकेने त्या तो खाली पडलेला आहे आणि त्याच्या दोन्ही पायाला खूप मार लागलेला आहे आणि रक्तस्राव देखील झालेला आहे.
भिक्कन सु भिक्कन सुसू.
त्याला उठता बसता चालता येत नाही आहे. आणि या ठिकाणी त्यांना फोन केल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो आणि त्यानंतर इथं तिची अवस्था बघितल्यानंतर खूप त्याला जखम झालेली आहे आणि यानंतर पहिले प्रथम आम्ही या ठिकाणी वन विभागाचे शेख सर यांना फोन केला आणि इंगळे सर यांना देखील याविषयी माहिती दिली आहे आणि आता ते या ठिकाणी येत आहे. परंतु आमचे अनिल लोंढे आणि शेतकऱ्यांमुळं या ठिकाणी सकाळी दोन तीन तासापासून बसले आहेत. पाणी देखील त्यांना पाणी दिले, त्यानंतर भाकरी देखील खायला दिल्या आणि आता त्या ठिकाणी ते येऊन त्याचा प्रथम उपचार करतील. मित्रांनो, माणुसकी धर्म महत्त्वाचा आहे, ते कृतीतून दाखवावं लागत असतं आणि ती कृती या ठिकाणी या शेतकरी बांधवांना अनिल यांनी केली. बरोबर या ठिकाणी आता त्याचा जीव या ठिकाणी वाचला. कारण समाजामध्ये आपण पाहतो की अशा मुख्य प्राणी पशु पक्षी यांच्यावर या ठिकाणी माणुसकी दाखवणं गरजेचं आहे, तरच हे सृष्टी, पर्यावरण, झाडं, वनस्पती सर्व सुंदर राहणार आहे. मित्रांनो, हे अतिशय सुंदर आहे, पण कृत्यामुळं हे सगळं नष्ट होत चाललेलं आहे. परंतु असू द्या, आपल्याला जे लोक काय करतात ते महत्त्वाचं नाही, पण आपण माणुसकी दाखवावी, आपल्याला जेवढी सेवा चांगली करता येईल करत राहावी. नेहमी मी माकडांचं, विविध माकडांना वाचवणे, त्यांचं काम, जर मृत्यू झाला तर अंत्यसंस्कार करणे किंवा दवाखान्यात नेण्याचं काम करत असतो. तेच सोशल मीडियावरून त्यांनी बघितलं आणि.